अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांच्या देखरेखीकरता आणि अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांचे महिला बालविकास केंद्र कार्यालयात जुन्या इमारतीमध्ये काही वर्षांपासून कार्यरत होते. परंतु ही इमारत इतकी जर्जर झालेली होती की कधी ही इमारत कोसळेल किंवा केव्हाही कर्मचारी आणि महिलांची जीवितहानी होईल अशी दाट शक्यता वर्तवली जात होती. अमरावती जिल्हा प्रशासनाचे मात्र याकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. याच ठिकाणी पंचायत समिती कार्यालयामध्ये भव्य इमारतीचं नवीन बांधकाम झालं, परंतु या कार्यालयामध्ये महिला बालविकास कार्यालयाकरता जागा नाही आहे. त्यामुळे या पडक्या इमारतीमध्ये हे कार्यालय सुरू असल्यानं कमालीच्या चर्चा तालुक्यात सुरू आहेत. काही विभाग नवीन इमारतीमध्ये स्थानांतरित झालेले आहेत, परंतु नवीन इमारतीमध्ये अंगणवाडी महिला बालकल्याण विभागाच्या कार्यालयाकरता जागाच नसल्याचं नागरिकांनी सांगितलंय. त्यामुळे आता नागरिकांचा जीव टांगणीला लागलेला आहे. शिकस्त झालेल्या कार्यालयामध्ये दैनंदिन कारभार चालतोय. कधीही इमारत अंगावर कोसळून नागरिकांची जीव जाण्याची किंवा जीवितहानी होण्याची शंका व्यक्त केली जाते आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी लक्ष देऊन नवीन इमारतीमध्ये या कार्यालयाला जागा द्यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करताय. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
आता लेटेस्ट नजारा दाखवतो. हे शिक्षक आहे आणि हा रस्ता जो मेघाचा भाग आहे चिखल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.